SVB Academy या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. चला तर प्रश्नाला सुरुवात करूया. भारूड हा रचना प्रकार कोणी रूढ केला? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे संत एकनाथ. संत एकनाथ यांनी भारूड रूढ केला आहे. पानिपत हे ठिकाण कोणत्या राज्यात आहे? तर पानिपत हे ठिकाण खालीलपैकी हरियाणा या राज्यामध्ये आहे. वारंवार रिपीट झालेला प्रश्न आहे पोलीस भरतीला. असेच प्रश्न पोलीस भरतीला येतात. महाराष्ट्र राज्याचा राज्य प्राणी कोणता आहे? तर महाराष्ट्र राज्याचा राज्य प्राणी हा ऑप्शन क्रमांक डी शेकरू हा आहे. चला पुढील प्रश्न. महाराष्ट्रातील या नदीला दक्षिण गंगा म्हणतात. तर महाराष्ट्रातील गोदावरी या नदीला दक्षिण गंगा असे म्हणतात. हा प्रश्न खूप वेळा रिपीट झालेला आहे. राष्ट्रीय पोलीस अकॅडमी कोणत्या ठिकाणी आहे? तर राष्ट्रीय पोलीस अकॅडमी ही हैदराबाद या ठिकाणी आहे. पुढील प्रश्न. काझीरंगा राष्ट्रीय उद्यान कोणत्या राज्यात आहे? तर काझीरंगा राष्ट्रीय उद्यान आसाम राज्यामध्ये आहे. हा पण प्रश्न वारंवार विचारला जातो, लक्षात असू द्या. पुढील प्रश्न. भारतात राष्ट्रीय विज्ञान दिन कोणत्या तारखेस साजरा करतात? तर भारतात राष्ट्रीय विज्ञान दिन हा 28 फेब्रुवारी या दिवशी साजरा केला जातो. पुढील प्रश्न. पहिले महायुद्ध केव्हा सुरू झाले होते? तर पहिले महायुद्ध हे 1914 या साली सुरू झाले होते आणि 1918 या साली समाप्त झाले होते, लक्षात असू द्या. ग्रामगीता हा काव्यग्रंथ कोणी रचला आहे? तर ग्रामगीता हा काव्यग्रंथ सर्वांना माहीत आहे. ऑप्शन क्रमांक बी तुकडोजी महाराज यांनी रचला आहे. महाराष्ट्रातील प्रमुख हातमाग वस्त्र उद्योग केंद्र कोणते? तर महाराष्ट्रातील प्रमुख हातमाग वस्त्र उद्योग केंद्र हे इचलकरंजी आहे. धन्यवाद.